पृथ्वीराज होळकर सादलगाव लालकाश्यव म्यावळया अजय फुलपकर आंबळे निळ काश्यडजवळ्या म्याज जवळया म्हणल्यावर आपण सज्ज पाहिजे पलीकडं सावली आहे सावली लाव वा जबार असे काटे काटेके टक्कर दोन्ही कुस्त्या पहा वारे रे वा हेच पोर यांनाच घडवायच्या आहेत यांनाच तयार करायच्या आहेत योग्य मार्गदर्शन योग्य शिक्षण शास्त्रशुद्ध तंत्र शुद्ध नक्कीच मिडल आणू शकतात ही पोरं सगळं साधून यावं लागतं आर्थिक बाजू मार्गदर्शन परमेश्वरी साथ सगळ्यांचाच साथ असावी लागते ओ, क्या बात है, पहा कभी कभी ऐसा ही होता है पहलवान महेश जी सासवडे, दीपक जी वाकचौरे मनपूर्वक स्वागत अरे वा अशी जिगर आणि जिदारी दीपक वाघ चौरे या इकडे बघा लागले का बघा पैलू संपलेल्या कुस्तीमध्ये निळक निळकाशी परिधान केलेले कुणाल गवळी मोठेवाडी विजयी सेमीफायनलला प्रवेश यश कोळपे पहिला पुकार लाल काश्यव करण गवानी नाहोरा निळा पहिला पुकार त्यानंतर रोहन पवार शिरुरलाल लाल तयारा ओमकार तयार धुमाळ पिंपळी खालचा ब्ल्यू कॉशूमध्ये तयार मॅट जवळ या केंदूरच्या सर्व मंडळींना आयोजकांनी अतिशय चांगलं नियोजन केलं आहे त्यामुळं आज सायंकाळचं सत्रामध्ये सर्व मंडळी उपस्थित राहणार आहेत म्हणून फायनल आपल्याला सायंकाळच्या सत्रात सगळे घ्यायच्यात सगळ्यांचा मान सन्मान व्यवस्थित सगळं व्यासपीठावरचाही कार्यक्रम शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे पदाधिकारी केंदूरचे सर्व आयोजक ग्रामस्थ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये न... કરણ ગવાની ના હોરા વિજય રોહન પવાર રોહન પવાર પહેલા પુકાર ઓમકાર ધુમાળ Traffic with the burgada अध्यक्ष अप्पासाहेब धमाळ उपाध्यक्ष दीपक चौरे कानिपणाद गावने आलेत का जे एस पवार सर आणि पुणे जिल्हा कृतीगीर संघाचे उपाध्यक्ष झे एस पवार प्राध्यापक आदरणीय रंभाऊजी सासवडे सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन शिरूर तालुक्याची ही मल्लविद्या दोन हजार तीन सालापासून हे सातत्य चालू आहे येतोय येतोय अजून आपल्या सत्तावन्न आहे दहा पंधरा मिनटं जाणार आहेत सत्तावन्न आहे तीन कुस्ती आहेत अजून बासष्ट येईपर्यंत बघा किती वेळ लागेल कन्फर्म करा चालतंय चालू कंटिन्यू चालू राहणार आहे फक्त ओपन एकच कुस्ती घ्यायची फक्त ओपन गटाची एक एक कुस्ती राहील वा शबा दोन्ही कुस्त्या पाहण्यासारख्या आहेत बावन्न किलो आणि चौऱ्याहत्तर किलो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये उलटी उडी वा हो संपलेल्या कुस्तीमध्ये तीन मयूर जाधव का वा फायनलला प्रवेश अभिनंदन पृथ्वीराज होळकर सादलगाव शबाज अजय फुलपगार आंबडे